सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः भाग सहावा. सत्यशोधक दिनमित्र पत्र मुकुंदराव गणपतराव पाटील यांनी 57 वर्षे सोमठाणे व तरवडी येथून एक हाती चालविले. सतत 57 वर्ष त्यांनी दिनमित्र पत्रात सत्यशोधक मताचा राबता ठेवला. हे पत्र बंद पडून आज 50 वर्ष होत आहेत, तरीही या पत्रानं केलेल्या सत्यशोधक मताचा पुरस्कार वाखाणण्याजोगा आहे. हे खरे आहे की हे पत्र खेड्यातून प्रसिद्ध होत होते, त्यामुळे या पत्राला ग्रामीण पत्र आणि संपादक मुकुंदराव पाटलांना ग्रामीण पत्रकार म्हणून हाक मारली जात आहे. हे पत्र खेड्यातून प्रसिद्ध होत होते तरी सत्यशोधकी मत हृदयाशी कवटाळून हे पत्र प्रसिद्ध होत होते. तेव्हा दिनमित्राला सत्यशोधकी आमीन पत्र आणि मुकुंदरावांना सत्यशोधकी ग्रामीण पत्रकार अशी सत्यशोधकी हाक या पत्राच्या अनुषंगानं मारायला हवी होती. मात्र या संदर्भानं सत्यशोधकी जागर मोठ्या प्रमाणात व्हायला हवा होता, तो झाला नाही. दिनमित्र कार मुकुंदराव पाटील यांच्या अनुषंगानं एक वानगीदाखल उदाहरण पाहणे उचित ठरेल. खेड्यात कुळकर्णी पदावरील कुळकर्णी अप्पा खेडूतांचे प्रशासकीय हक्काखाली ग्रामीण कष्टकऱ्यांचे प्रचंड रक्त शोषत असत. हा जुलूम असह्य झाल्यानं संपादक मुकुंदराव पाटील यांनी क्रमशः दर बुधवारी दिनमित्र पत्रातून कुळकर्णी लीलेचा एक एक अंश काव्यछंदातून प्रसिद्ध केला. हे काव्य जनतेसमोर एकसंघ यावे म्हणून कुळकर्णी लीलामृत खंडकाव्य ग्रंथरूपानं 1913 साली प्रसिद्ध केले. कुळकर्णी लीलामृत या ग्रंथावर टीका करताना केसरी पत्रानं दोन अग्रलेख प्रसिद्ध केले. 30/9/1913 व 7/10/1913. या अग्रलेखात वाङ्मयाच्या भाषेच्या अंगानं हे काव्य सरस असून मराठी भाषेचा अलंकार असल्याचे न. चि. केळकरांनी आरंभीच म्हटलं. मात्र आशयाच्या अंगानं कुळकर्णी लीलामृत ब्राह्मणांच्या निंदेनं भरलेलं असून प्रसंगी या काव्यग्रंथाला तुरुतुरु चालणारा विंचू, दुष्ट लांडगा अशी अनेक दूषणे देऊन या निंदाजनक काव्य प्रसिद्धीमागे राजर्षी शाहू महाराजांचे मार्गदर्शन असणार असेही म्हटले होते. शेवटी ब्राह्मण निंदेचा हा कवितासंग्रह जप्तीच्या लायकीचा असल्याचं म्हणून अग्रलेखाचा समारोप केला होता.
1913 साली या खंडकाव्याची पहिली आवृत्ती कोल्हापूरकर सत्यशोधक विठ्ठलजी बिरारीजी ढोणे यांनी प्रसिद्ध केली. दुसऱ्या आवृत्तीचा कालखंड उपलब्ध नाही. तिसरी आवृत्ती 1920मध्ये आणि चौथी इसवी सन 2005मध्ये गणी झाली. अलीकडे प्रसिद्ध झालेल्या चौथ्या आवृत्तीत केसरी पत्रातील अग्रलेख परिशिष्ट विभागात जोडलेले आहे. केसरीच्या या ब्राह्मणी अहंकारानं गुरगुरणाऱ्या अग्रलेखांना दस्तुरखुद्द दिनमित्रकार मुकुंदराव पाटीलांनी केसरीचा दाह या मथळ्याखाली दोन अग्रलेख लिहून सडेतोड उत्तर दिलं होतं. 15/10/1913 व 22/10/1913 रोजी. तसेच या ब्राह्मणी अहंकाराला सासवड, जिल्हा पुणे येथे भरलेल्या सत्यशोधक समाजाच्या चौथ्या अधिवेशनात सत्यशोधक समाजाचे प्रेरक ज्ञानगिरी बुवा यांनी निबंध लिहून सडेतोड उत्तर दिलं होतं. मात्र असे असताना या काव्यसंग्रहाचं प्रस्तावनाकार नामदार भास्करराव जाधव या काव्यसंग्रहाच्या तिसऱ्या आवृत्तीतही केसरीच्या अग्रलेखासंदर्भात आणि दिनमित्रकरांनी दिलेल्या नकट उत्तरांसंदर्भात अवाक्षर लिहित नाहीत. चौथ्या आवृत्तीत तर केसरीचे अग्रलेख समाविष्ट असून या आवृत्तीचं प्रस्तावनाकार प्राध्यापक डॉ. अशोक एरंडेही वा अनुषंगाने नामदार जाधवांनाच वाट विचारत असल्याचं जाणवतं. नामदार भास्करराव जाधव आणि डॉ. अशोक एरंडे हे दोघेही प्रस्तावनाकार कडवे सत्यशोधक आहेत यात तीळमात्र शंका नाही. तरीही केसरीचा दाह ते उलगडून दाखवू शकले नाहीत. या प्रकरणी दोघेही सत्यशोधक प्रस्तावनाकार कमी पडले. थोडक्यात या क्रांतिकारी कस्तुरीचा दाह पूर्णतः हे सत्यशोधक दिग्दर्शित करू शकले नाहीत. त्यामुळे साहजिकच सत्यशोधकांचे अंतरंग बांधणीच्या दस्तऐवजाची वानवा राहत आली. त्यामुळे लेखनाच्या प्रसंगी प्रेरणा न्यून होत गेल्या.